दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची जी तयारी करतायत ते राजू खरे यांच्याशी आज पत्रकारांचा वार्तालाप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि यावेळी त्यांना विचारण्यात आला प्रश्न की अजित पवार यांच्यामुळं महायुतीचा फायदा झाला की नुकसान, यावर त्यांनी सांगितले की अतोनात नुकसान भाजप आणि शिवसेनेचं झालेलं आहे ते लोकसभेला आणि विधानसभेला याहून जास्त नुकसान होऊ शकतं. यावेळी त्यांनी आपल्या विधानसभा निवडणूक लढवण्याचा जो त्यांचा निर्णय आहे मोहोळ मतदारसंघातून ते कुठून लढणार आहेत यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि वेळ पडली तर आपण उमेदवारी करता शरद पवार यांचीही भेट घेऊ शकतो असं सुतोवाच त्यांनी यावेळी केलं. पहा राजू खरे यांची ही मुलाखत.
विधानसभेला अजितदादांचा महायुतीला फायदा होईल का तोटा होईल?
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होणार आहे. लोकसभेला आपण पाहिलं असाल, अठ्ठेचाळीसपैकी एकतीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला बदल घडवायची इच्छा आहे आणि त्याचं प्रतिबिंब लोकसभेला दिसलेलं आहे. परंतु विधानसभेला याहीपेक्षा भयान अवस्था निर्माण होणार असून अजित पवारांमुळं शिवसेना भाजपाचं कधीही नुकसान झालं नाही, इतकं अपरिमित नुकसान होणार आहे. आणि आता दोन महिन्यांनी आलेल्या विधानसभेच्या निकालानंतर आपल्याला पाहायला
आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघात सध्या महायुतीची सत्ता आहे आणि यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत, त्यांची उमेदवारी जाहीर राजन पाटलांनीच केलेली आहे आणि अजित पवारांचा पाठिंबा त्यांना आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली भूमिका काय आता, म्हणजे कोणत्या पक्षाकडे लढायची का?
मिळेल. माझी भूमिका ही रा मोहोळमध्ये असणाऱ्या निजामी पाटीलकीच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवणं ही माझी पहिली भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या निगडीत जे जे निर्णय मला उद्या घ्यावे लागतील ते ते निर्णय मी घेणार आणि एकास एक उमेदवार देऊन मोहोळमध्ये निजामी पाटीलकी खतम करणं हा आमचा मुख्य अजेंडा असणार,
वेळ आली तर शरद पवारांना भेटणार.
निश्चितपणाने भेटणार.
आणि तिथले जे आता जे बाकीचे अन्य पक्षाचे नेते आहेत ते आता ह्या अप्पर तहसीलच्या संघर्ष समितीमुळे एकत्र आले, अशीच मोठ विधानसभेपर्यंत टिकवण्याकरता काही प्रयत्न?
मोहोळ संघर्ष समिती ही अन्यायाच्या विरोधामध्ये जे वातावरण चालू होतं त्या लोकांना न्याय देण्यासाठी ती समिती निर्माण झाली. त्या समितीचा जे काम आहे ती निजामी पाटीलकी संपवणं. आणि आमच्या सतरा गावाची भूमिका काय आहे की मोहोळमध्ये जे अराजक माजलेलं आहे हे अराजक संपवून मोहोळच्या जनतेला एक सुखाचं दिवस यावं, विकासाचं पर्व यावं म्हणून पंढरपूरच्या सतरा गावाकडून जे नव्वद पंच्याण्णव हजार मताचं जे आपलं आकडा आहे तो आकडा उद्या मतात परिवर्तन करून मोहोळच्या जनतेला चांगले दिवस येण्यासाठी आपल्याला ह्या निजाम पाटीलकी संपवण्यासाठी आम्ही एकास एक उमेदवार देऊन, आता एकास एक उमेदवार देणं ही आमची भूमिका आहे.
मी तर विधानसभेची निवडणूक निश्चितपणानं लढणार, परंतु सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे की निजामी पाटील की आपल्याला जर संपवायची असेल तर मग आपले सगळे बा राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळे जसे आपण समितीत एकत्र आलो तशाच पद्धतीनं एका उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून ही निजामी पाटीलकी संपवावी लागेल. कोणा एकामुळे ती निजामी पाटीलकी संपणार नाही. त्यासाठी सगळ्यांचं सहकार्याची गरज आहे आणि ज्यांचं ज्यांचं सहकार्य घ्यायचं आहे त्या प्रत्येकाकडे मी जाऊन विनंती करेन.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.